केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विजयाचे शिल्पकार हा पूर्व नागपूर ठरलेला आहे, कारण 15व्या फेरीनंतर गडकरी साहेबांना 1,18,000ची लीड जी मिळाली आहे, त्यापैकी केवळ निव्वळ 70 हजारची लीड ही पूर्व नागपूरनं दिली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पूर्व नागपूरनं ही लीड दिली हे कृष्णा खोपडे यांच्या कामावर आहे का, कृष्णा खोपडे यांच्या विकास कामावर आहे का? तर मी तुम्हाला सांगतोय की 2000 जो विधानसभा जे निवडणूक झाली होती त्यावर कृष्णा खोपडे यांना केवळ 23,000 मतांनी जिंकले होते. जेव्हा 23,000 मतं जर कृष्णा खोपडे यांना विधानसभाच्या क्षेत्रात मिळत असेल आणि या लोकसभा क्षेत्रामध्ये तेच पूर्व नागपूर 70 हजाराची लीड देत असेल, तर याच्यावर आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. कारण 70 हजारची लीड जे मिळाली भाजपला पूर्व नागपुरातून, हे कृष्णा खोपडेच्या नावावर नाही, कृष्णा खोपडेच्या कामावर नाही, तर गडकरी साहेबांच्या नावावर मिळाली आहे, गडकरी साहेबांच्या कामावर मिळाली आहे, गडकरी साहेबांच्या चेहऱ्यावर मिळालेली आहे. आणि म्हणून की काय की गडकरी साहेब जे काही आज जे काही विजय होत आहे गडकरी साहेबांच्या, जे काही त्यांच्या चेहरा हास्य फुललेला आहे, जे काही भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलेला आहे, तो केवळ पूर्व नागपूरचा हा सिंहाचा वाटा आहे. पूर्व नागपूराने जे 70 हजारची लीड दिली त्या भरोशावर नागपुरात भाजपची लाज राखलेली आहे. एक त्यांचे एक जो भाजपचे कार्यकर्त्यामध्ये चेहऱ्यावर उत्साह आलेला आहे. आणि दुसरीकडे मात्र जे दक्षिण पश्चिम आहे, उत्तर नागपूर आहे, पश्चिम नागपूर आहे, हे टोटल सपशेल माघारी पडलेले आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी भाजपची वोट बँक होती, ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांची मती भाजपची वोट बँक होती, त्या ठिकाणी गडकरी साहेब माघारलेले आहे. आणि दक्षिण नागपूर आहे, मध्य नागपूर आणि पूर्व नागपूर हे तीनच मतदारसंघ असे आहे की ज्या ठिकाणी गडकरी साहेबांना मोठ्या प्रमाणात लीड भेटली आणि त्या मोठ्या प्रमाणात लीडमध्ये सिंहाचा वाटा हा पूर्व नागपूरचा आहे, कारण पूर्व नागपूरने साधारणतः 70 हजारची लीड ही गडकरी साहेबांनी दिली आहे. कॅमेरा निलेश गुल्लानेसह Krushna Maske, NMC news.